सोडा आसिफ भैया, गाड्या सोडा. सुटला सुटला टाकळी शिंपीकरांच्या छत्रपती संभाजीनगर केसरी मैदानातील सेमीफायनल या मैदानाचा 6 सुटला आणि 6 मध्ये लढत चालवली. एक सुट्टीलाच बाद झाला आणि पड्याल. 5 गाड्या पळताय. 5 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालवली. सुंदर अशा गाड्या पळताय. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली दीपक ड्रायव्हर छत्रपती संभाजीनगरचा. चला येऊ द्या पंच निकाल येऊ द्या. आणि मैदानात न येणारी पब्लिक बाहेर न चालत या सुट्टी मेकर, चला बाहेर न चालत या पब्लिक
बाली भाऊ एक सेमी बाकी आहे, येऊ नका. आताचा निकाल द्या.
खाली.